महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
रायगडातील आठशे दहा ग्रामपंचायतीमधील सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पाच वर्षाच्या कालावधीसाठी सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळे आता इच्छुकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. उरण तालुक्यामध्ये ग्रामपंचायत संख्या पस्तीस आहे. यामध्ये अनुसूचित जाती आरक्षित जागा खुला एक, महिला शून्य, अनुसूचित जमाती आरक्षित जागा खुला दोन, महिला एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षित जागा खुला चार, महिला पाच, सर्वसाधारण जागा खुला अकरा, महिला अकरा असे जाहीर झाले आहे. यानुसार सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी सभा घेण्यासाठी तारीख सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. श्री पवन चांडक, उपविभागीय अधिकारी पनवेल यांच्या अखत्यारीत असलेल्या उरण तालुकासाठी तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सभेची तारीख देण्यात आली आहे. उपविभागीय अधिकारी यांनी मुंबई ग्रामपंचायत सरपंच व उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्ट पोट नियम चार पाच सहा नुसार त्या त्या ग्रामपंचायतीमधील लोकसंख्या, मागील आरक्षण यांचा सखोल अभ्यास करून अचूक आरक्षण निश्चित करावे. सरपंच आरक्षणाची सभा संबंधित तालुक्यात घेऊन कार्यवाही पूर्ण करावी असे अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आले आहे. सायबर गुन्ह्याची उकल करताना ती योग्य पद्धतीने व्हावी यासाठी नवी मुंबई पोलिसांनी सायबर प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली आहे. मागील दोन महिन्यात तीनशे नव्वद कर्मचाऱ्यांना सायबर गुन्हे अन्वेषण प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये नव्याने पोलीस दलात भरती झालेल्या कर्मचाऱ्यांचाही समावेश होता. या प्रशिक्षणामुळे सायबर गुन्ह्याचा शोध घेणे पोलिसांना शक्य होणार आहे. तसेच तक्रार व अधिक माहितीसाठी Navi Mumbai police helpline number आठ आठ दोन आठ एक एक दोन एक एक दोन हा नंबर प्रसिद्ध करण्यात आला आहे. उरण न्यायालय येथील वकील कक्षात दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता उरण तालुका बार असोसिएशन आणि उरण तालुका अधिवक्ता परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय दिबा पाटील वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. यामध्ये अनेक वकिलांनी भाग घेतला. ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट पराग दत्तात्रय म्हात्रे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली आणि ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट विजय पाटील आणि ॲडव्होकेट प्रधान मॅडम यांनी प्रशिक्षक म्हणून उपस्थित होते. ॲडव्होकेट धीरज डाकी यांनी नवोदित वकिलासमोरील आव्हाने यांची पुरेपूर माहिती दिली. ॲडव्होकेट प्रियंका घरत यांनी भारतीय न्यायव्यवस्था गतिमान करण्यासाठीचे वेगवेगळे मार्ग सांगितले. ॲडव्होकेट योगिता म्हात्रे यांनी वकिली व्यवसायाची आव्हाने सांगितली. ॲडव्होकेट योगेश बापर्डेकर यांनी वकिली क्षेत्रातील उतारचढाव सांगितले.
ॲडव्होकेट किशोर दरणे यांनी न्यायव्यवस्था विश्वासार्ह होण्यासाठी उपाय स्पष्ट केले. ॲडव्होकेट सोनम ठाकूर यांनी भूसंपादनापासून ते साडेबारा टक्के योजना तिचे यश अपयश सांगितले. ॲडव्होकेट निकिता कासारे यांनी साडेबारा टक्के योजनेमुळे निसर्गावर झालेला परिणाम सांगितला आणि शेवटी ॲडव्होकेट संघश्री गायकवाड यांनी महिलांना न्याय देणारे कायदे यांच्यावर भाष्य केले. सदर स्पर्धेचे प्रथम स्थान ॲडव्होकेट किशोर दरणे, द्वितीय स्थान ॲडव्होकेट प्रियंका घरत, तृतीय स्थान ॲडव्होकेट संघश्री गायकवाड, चतुर्थ स्थान ॲडव्होकेट निकिता कासारे आणि ॲडव्होकेट योगेश बापर्डेकर आणि ॲडव्होकेट योगिता म्हात्रे यांना उत्तेजनार्थ म्हणून घोषित करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे बक्षीस वितरण हे उरण तालुका बार असोसिएशनच्या वर्धापन दिनी म्हणजेच बावीस एप्रिल रोजी संपन्न होईल. कार्यक्रमाचे आयोजन advocate Vijay Patil, advocate Parag Dattatray Mhatre, advocate Kishor Thakur, advocate Yogesh Gangan यांनी केले. यावेळी सर्व वकील वर्ग उपस्थित होता. द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनचे उरणच्या खेळाडूंसाठी मैदान मिळावे याकरिता खेळाडू नागरिकांसह सिडको व सरकार विरोधात नवी मुंबई सिडको भवनावर एकोणीस मे रोजी नऊ वाजता मोर्चा काढणार आहे, असे द्रोणागिरी स्पोर्ट्सचे अध्यक्ष महादेव घरत यांनी जाहीर केल्यानंतर जनतेमध्ये जागृती करण्यासाठी कोकण मराठी साहित्य परिषदेचे कवी त्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी तालुक्यातील गावागावात पंधरा दिवस कवितांचा जागर करीत राहणार असल्याचे कोमसापचे जनसंपर्क प्रमुख रायगड भूषण प्राचार्य एल बी पाटील यांनी आव्हान दिले आहे. अठ्ठावीस एप्रिलला नवघर येथे जागराचे उद्घाटन होणार आहे. कोमसाप तालुका अध्यक्ष मच्छिंद्र म्हात्रे, मधुबन कट्टा अध्यक्ष रामचंद्र म्हात्रे आणि सर्व पदाधिकारी हा जागर यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील झाले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.